मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे संविधानिक पद आहे. त्या पदावरच्या व्यक्तींवर टीका करताना संयम, समतोल असावा. एकेरी भाषेचा वापर कोणीही करू नये, त्याचं कुणीही समर्थन करणार नाही. जरांगेंवर गुन्हे दाखल करायचे असतील तर नितेश राणेंच्या भाषेचं काय? नितेश राणेंवर का गुन्हे दाखल होत नाहीत, असं मत सुषमा अंधारे यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय.
नाही नाही मला असं म्हणायचं आहे की जर सी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही संविधानिक पदं आहेत, त्यामुळे अशा संविधानिक पदावरच्या व्यक्तीबद्दल बोलताना म्हणजे टीका करताना सुद्धा एक संयम असावा, समतोल असावा आणि बोलताना कुणीच एकेरीची भाषा वापरू नये, त्याचं कोणी त्या शिवीगाळीचं समर्थन करणार नाही. पण मग जर जरांगेंवर तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर नितेश राणेंच्या भाषेचं काय? नितेश राणेंवर का गुन्हे दाखल होत नाहीत? जेव्हा मुख्यमंत्री पदावर उद्धव साहेब असताना नवनीत राणा दमची भाषा करते त्यावेळेला काय केलं गेलं बरं? ह्या सगळ्याच मुद्द्यांचा विचार करणं गरजेचं आहे. जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे कोण आहे यासाठी जर तुम्हाला एस आय टी नेमायची असेल तर बारसू रिफायनरी किंवा आळंदीत झालेला लाठी हल्ला या संबंधाने पण एस आय टी एकदा नेमा, त्याच्यातलंही काय ते सत्य बाहेर येऊ देत एकदा. इतकी साधी सरळ मागणी आहे माझी आणि मला वाटतं की याच्यात काही फार वावगं नाही आहे.
आधी.